नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण मिक्स डाळी आणि तांदळापासून एकदम छान खुसखुशीत असा पदार्थ बनवणार आहोत. त्याचसोबत एकदम चटपटीत अशी चटणीही बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं मी घेतलेले आहेत मिक्स डाळी, त्यामध्ये आहे मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूर डाळ, चना डाळ आणि आपली उडदाची डाळ. त्याचसोबत तांदूळ घेतलेले आहेत, कुठलेही जाड तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आणि पोहे आहेत आणि 2 चमचे मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. पोहे आणि साबुदाणा थोडं कमी प्रमाणात घ्यायचं आणि डाळींपेक्षा तांदळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. आणि कुठल्याही डाळी तुम्ही घेऊ शकता, ज्या आवडत नाहीत त्या स्किपसुद्धा करू शकता. तुमच्या आवडीच्या डाळी तुम्ही इथं घेऊ शकता. आता ह्या डाळी आणि तांदूळ, पोहे आणि साबुदाणा मी एकत्र मिक्स केला आहे. त्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून आपण याला एक 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहोत. सर्व डाळी आणि तांदूळ मी 5 ते 6 तास असंच भिजत ठेवणार आहे. एक 5-6 तासानंतर तुम्ही बघू शकताय मस्त भिजलेले आहेत आपल्या डाळी, साबुदाणा, पोहे सर्व व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता याला काय करायचं, यातलं जे पाणी आहे ते साईडला ठेवून याला मिक्सरला छान असं पेस्ट करून घ्यायचं आहे. मी 2 बॅचमध्ये हे मिश्रण वाटून घेणार आहे. तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी हे वाटणार आहे आणि जे डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी होतं तेच पाणी आपल्याला वाटण्यासाठी वापरायचं आहे. तर आता दोन्ही बॅच मी इथं वाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकताय छान असं बारीक मी वाटून घेतले. आता याला मस्त असं 5 मिनिटासाठी फेटून घ्यायचं. आता थंडीचे दिवस आहेत आणि पीठ जे आहे ते अगदी हलकं होण्यासाठी 5 मिनिटं आपण याला मस्त असं फेटून घेऊया. फेटल्यानंतर याला झाकून परत आपल्याला 5-6 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. त्यासोबत आपल्याला इथं चटणीसाठी अर्धा कप शेंगदाणे मी घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे कच्चे शेंगदाणे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला सोबत सोबत भिजायला ठेवायचे आहेत जवळपास 5-6 तासासाठी. तर आता हे सर्व साहित्य मी रात्रभरासाठी असंच साईडला ठेवून देते. सकाळी आपण याचा नाश्ता बनवूया. तर सकाळ झालेली आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता शेंगदाणे मस्त आता भिजलेले आहेत, याची सालं पण आता साईडला निघत आहेत. शक्य तितकं शेंगदाण्यांना छान असं चोळून घ्यायचं आणि सालं निघत असतील तर अगदी छान सालं पण निघाली तर खूप छान आपली चटणी बनवून तयार होईल. तर बघा जितके सालं निघतील तेवढे मी काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत शेंगदाणे. तर आता हे जे शेंगदाणे आहेत त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना, 1 चमचा भरून साखर आणि चवीपुरतं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. 2 चमचे दही टाकायचं आहे आणि भरपूर असं अद्रक आपण यामध्ये टाकणार आहोत. बस एवढंच साहित्यामध्ये आपली ही चटणी बनवून तयार होते.
अगदी मस्त ही चटणी बनते. या चटणीला फोडणी टाकत नाहीत. ही लातूर साईडला इडलीसोबत बनवली जाणारी चटणी आहे आणि खूप छान लागते. यासाठी फोडणीचा वापर करत नाहीत, ही अशीच खाल्ली जाते. तुम्हाला हवे तर तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. आणि आपलं इथं पीठ बघू शकता किती मस्त फुललेलं आहे, अगदी जाळीदार हे पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. याला छान असं फेटून घेऊया. तर बघा हे पीठ आता मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि इथं मी काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत. कांदा आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आणि गाजर मी किसून घेतलेलं आहे, ते मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या इथं वापरू शकता, जसं की शिमला मिरची, कॉर्न वापरू शकता, तुम्ही आपले जे वाटाणे असतात ते टाकू शकता किंवा तुमचे मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या किसूनसुद्धा यामध्ये टाकू शकता, त्यांच्या लक्षात पण येणार नाही. आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळ तांदळाचे आप्पे. तर इथं मी आप्पे पात्र जे आहे ते छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं ब्रशनी सर्व साईडला पसरवून घ्यायचं आहे. आणि आप्पे पात्र मस्त गरम झालं की आपलं जे बॅटर आहे ते आपल्याला आपल्या पात्रांमध्ये टाकून भरून घ्यायचं आहे. साईडनी भरायचं आहे, गॅस मीडियम ठेवायचा. सुरुवातीला साईडनीच भरायचं, मध्यभागी जो आहे तो शेवटी टाकायचं, कारण मध्यभागी गॅस ची जी आच आहे ती लागते, त्यामुळे मधले जे आप्पे आहेत ते लवकर होतात, म्हणून साईडनी सुरुवातीला भरून नंतर मग मध्यभागी करायचं. सर्व व्यवस्थित भरून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं. 2-3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपले आप्पे मस्त असे बनून तयार झालेत. याला आता पलटून घेऊया. आता सर्व दुसऱ्या बाजूनेही छान असं याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. रंग बघा किती सुंदर आलेला आहे, अतिशय पौष्टिक आहेत. व्हेजिटेरियन लोकांना आपली जी प्रोटीनची गरज असते शरीराची ती पूर्ण करण्यासाठी डाळी वगैरे खाणं खूप फायदेशीर ठरतं. आपले जे प्रोटीन आहे त्यामुळे भरपूर मिळतात डाळींपासून, त्यामुळेच तुम्ही अशा प्रकारे मिक्स डाळीचे आप्पे बनवू शकता. खूपच टेस्टी लागतात. मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. अगदी मस्त असा नाश्ता बनवून तयार होतो. अगदी कुरकुरीत, हे वरच्या साईडने एकदम क्रिस्पी आणि आतून हलकेसे सॉफ्ट आपले आप्पे बघू शकताय मस्त तयार झालेले आहेत. नक्कीच ट्राय करा. आतून छान जाळी पडलेली आहे, सोबत चटणीही आहे. तर दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ अगदी कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. आणि Appe Chutney करून पहा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.